नमस्कार मित्रांनो, मी गौरव पाटील, इन्फोटेक मराठीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, सरकारने आता नवीन डिजिटल पद्धतीचं रेशन कार्ड लॉन्च केलेलं आहे आणि हे रेशन कार्ड तुम्ही तुमच्या मोबाईलमधून फक्त एका मिनिटात डाउनलोड करू शकता. तर हे कशा पद्धतीने डाउनलोड करायचं हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच कामाचे व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर रेशन कार्ड डाऊनलोड करण्यासाठी तुमच्या मोबाईलमधील प्ले स्टोअर ओपन करा आणि सर्चमध्ये जाऊन मेरा रेशन 2.0 असं सर्च करा. त्यानंतर येथे हे ॲप्लिकेशन येईल, त्याला इन्स्टॉल करून घ्या. 26 MBचं हे ॲप आहे. डाउनलोड झाल्यानंतर याला ओपन करा. ॲप ओपन केल्यानंतर काही परमिशन्स मागितले जातील, त्यांना अलाव करा. त्यानंतर येथे इंग्लिश, मराठी, हिंदी या तीन लँग्वेज दाखवले जातील. यापैकी कोणतीही एक लँग्वेज निवडा आणि त्यानंतर नेक्स्टवर दाबा आणि गेट स्टार्टेडवर क्लिक करा. आता येथे पहा, तुम्हाला लॉग इन करायला सांगितलंय. लॉग इन करण्यासाठी हे दोन ऑप्शन आहेत, यापैकी बेनिफिशरी युजर हे ऑप्शन सिलेक्ट करा. त्यानंतर तुमच्या घरातील कोणत्याही एका व्यक्तीचा आधार नंबर येथे टाका, पण लक्षात ठेवा, आधारला मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे. आधार नंबर टाकल्यानंतर हा कॅप्चा भरा आणि लॉग इन विथ OTP वर क्लिक करा. त्यानंतर जो नंबर तुमच्या आधारला लिंक आहे त्यावरती एक OTP येईल, तो OTP येथे टाका आणि व्हेरीफाय करा. त्यानंतर क्रिएट MPIN करण्यास सांगितले जाईल, त्याला स्किप करा आणि तुम्हाला येथे अशा पद्धतीने हे पेज दिसेल. यामध्ये पहा, तुमचा रेशन नंबर, हेड ऑफ फॅमिलीचं नाव आणि इतर डिटेल दिसत असेल. येथेच हे डाउनलोडचं ऑप्शन आहे, त्यावर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला येथे रेशन कार्डची PDF download झालेली दिसून जाईल. यामध्ये तुमची संपूर्ण माहिती आहे. तर माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जर तुमच्या मनात काहीही शंका असेल तर कमेंट करून विचारा, त्यावरती नक्कीच सोल्युशन दिलं जाईल. धन्यवाद.